नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. हरियाणातल्या प्रचार सभेमध्ये राहुल गांधी यांनी जिलबीवरचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याची <laughs> टवाळी करणं सोपं आहे, कारण की ते काहीतरी असं बोलतात आणि नेहमीच टवाळखोरांना त्याच्यामुळे फार मोठी संधी भेटते किंवा ट्रोलर म्हणतो आम्ही त्यांना, किंवा आमच्यासारख्यांना त्याचे Video करायला मिळतात. पण राहुल गांधींच्या ह्या जिलेबी वक्तव्यावरून एक फार मोठा विरोधाभास त्यांच्या स्वतःच्याच बोलण्यातून समोर आलेला आहे, तो मला ठेवायचा, तो विषय जास्त गंभीर आहे. हे असं म्हणणं ठीक आहे, त्यांनी जिलेबी म्हणणं, त्याच्यावरती दुसऱ्या कोणीतरी काहीतरी हे करणं आणि त्याच्यावरून Congress वरती टीका करणं आपण समजू शकतो. राहुल गांधी त्या मोतीराम ह्या हलवायाच्या ज्या जिलेबीबद्दल बोलतायत त्याच्यामधून जो समोर येतो तो मुद्दा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राहुल गांधी तिथे गेले, त्यांना ती जिलेबी त्यांनी खाल्ली, आवडली. मी माझ्या बहिणीला ते कसं पाठवलं मेसेज लगेच, मी तुम्हाला वाचून दाखवतो, मोबाईल आपला काढला आणि ते हिंदीमध्ये वाचायला आले. आता ह्यांनी काही आपल्या बहिणीला हिंदीमध्ये मेसेज केला अशी मला शक्यता वाटत नाही, असू दे, पण जे काय असेल ते. आता ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, ते असं म्हणतायत की कुठं असायला पाहिजे हा जिलेबीवाला, ह्याच्याकडे किती काम करतात, 100 लोक. मग वस्तुतः प्रत्यक्ष संपूर्ण भारतभर हा कसा Video गेला पाहिजे, ही जिलेबी कशी गेली पाहिजे आणि परदेशामध्ये सुद्धा कशी गेली पाहिजे, मग ह्याचं कसं मोठं इंडस्ट्री ब्रँड कसा झाला पाहिजे, 10,000 20,000 जवळपास ते 50,000 पर्यंत गेले बोलता बोलता, 50,000 कर्मचारी इथं कसे काम करायला, असं सगळा तो मुद्दा आहे. ते सगळीकडे उपलब्ध आहे त्यांचं भाषण, त्याच्यामुळे परत मी इकडे त्याची Video क्लिप तुम्हाला दाखवत नाही. आता नेमकं हे बोलत असताना आपण काय बोलून गेलो, त्यांना एरवीच कधी भान राहत नाही, बेभानपणे ते बोलतात, आरोप करतात, चौकीदार चोर आहे म्हणतात, मग न्यायालयात त्यांना नाक घासून माफी मागावी लागते लेखी स्वरूपात. हे सगळं जाऊ द्या. आता राहुल गांधी काय म्हणायला लागलेत की एखादा उद्योग आहे छोटा, त्या उद्योगाला प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि तो उद्योग वाढला पाहिजे. पुढचं त्यांचं वाक्य, त्यांचं स्वतःचे पंजोबा, त्यांची आजी, त्यांचे वडील, त्यांची आई या सगळ्यांच्या धोरणाच्या विरोधातले. एरवी तुम्ही कसे अदानी अंबानीचाच फायदा पोहोचवता आणि सर्वसामान्य छोट्या, ज्यांनी नंतर ते खुलाशात बोलले ते असं बोलले, त्यांच्या लक्षात आलं की हे आपलं सगळं बोलणं उलटण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांनी कधी नव्हतं ते ट्विट केलं. एरवी राहुल गांधी काहीतरी वाटेल ते बोलतात आणि मग त्यांच्या चमच्यांना सारवासारव करावं लागते. तर स्वतः राहुल गांधींनीच पहिल्यांदा अधिकृतरित्या ट्विटरमधून सारवासारवी केलेली आहे की छोट्या उद्योगांना कसं प्रोत्साहन मिळालं पाहिजे असं मी बोललो होतो, आणि अदानी अंबानींच्या मोठ्या उद्योगाला मोदी सरकार कसं एनकरेज करतं. हा, हे बोलून गेले राहुल गांधी. राहुल गांधीला हे भान नाही राहिलं की आपण हे बोलत असताना हे सगळ्यात पहिले आपण सनसनीत थप्पड लगावतो आहे आपल्या पंजोबांना पंडित जवाहरलाल नेहरूच्या तोंडावरती. हे मुळात धोरण आणलं कोणी? लायसन कोटा परमिट राज. उद्योजकांनी उद्योग शांतपणे करू नये, त्यांनी वाढलेले उद्योग धाडकन गव्हर्नमेंट ताब्यात घेतं, हे केव्हा घडलं?
एअर इंडिया ही टाटाची कंपनी होती, कोणी ताब्यामध्ये घेतली ती कंपनी? चांगली चालू असलेली, जवाहरलाल नेहरूच्या काळात घडलेलं प्रकरण आहे ते. मग जर तुम्ही एखादी कंपनी मोठी करायची, वाढवायची, राहुल गांधीच्या भाषेमध्ये ते सगळं त्याचं नाव जगभरात झालं, त्याच्यानंतर त्यांचे 50,000 एम्प्लॉई येते, तेच आकडा सांगितला म्हणून म्हणतो की टाटाचे इतके मोठे एम्प्लॉई होते, एअर इंडिया कोणी ताब्यात घेतली? सरकारने. का ताब्यात घेतली? आणि जर समजा आपण वाढवलेली इंडस्ट्री असं जर सरकार ताब्यात घेणार असेल तर कुठल्या उद्योगपतीला वाटेल की आपला व्यवसाय वाढला पाहिजे म्हणून? दुसऱ्या त्यांच्या आजी इंदिरा गांधी, इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, 71-72ची गोष्ट आहे, त्यांच्याच जन्माच्या दरम्यानची गोष्ट आहे यात राहुल गांधीच्या. मी एखादा उद्योजक आहे, मी बँक उभी केली, बँक वाढवली, बँक मोठी केली, त्याचं रेप्युटेशन प्रचंड प्रमाणात त्याच्यावरती विश्वास लोकांनी ठेवला आणि ही बँक अचानक केव्हा तरी सरकार येतं म्हणते की नाही नाही आता तुम्ही बाजूला व्हा, ही बँक आमची म्हणून. झालेलं ना असं. मग तुम्ही हे जे म्हणता की हे कसं झालं नाही, हे व्हायला पाहिजे, तर ही थप्पड कोणाच्या तोंडावरती आहे? पहिली जवाहरलाल नेहरूच्या तोंडावरती, दुसरी इंदिरा गांधीच्या तोंडावरती, तिसरे तुमचे प्रत्यक्ष वडील राजीव गांधी. त्यांनी अधिकृतरित्या Congress च्या 100 वर्ष पूर्ण झाले स्थापनेला म्हणून 1985ला मुंबईमध्ये अधिवेशन झालं. राहुल गांधी काय म्हणाले? राजीव गांधी, वरतून जर 100 रुपये पाठवले तर खाली फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे व्यवस्थेमध्ये गडप होतात. राजीव गांधीचं वाक्य आहे. मग हे न होऊ देणारे कोण आहेत? एखाद्या सर्वसामान्य उद्योजकाला किंवा तुमच्या भाषेमध्ये सामान्य, जाऊ द्या मोदी, अदानी, अंबानी, सगळे टाटा सगळे बाजूला ठेवा, एक सर्वसामान्य मोतीराम हलवाईवाला आहे, त्या हलवाईवाल्यापर्यंत एखादी योजना पोहोचवायची आहे, सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायची आहे. तुम्ही जे दलित, आदिवासी, महिलांचं नाव घेता ना, युवा, सगळ्यांच्यासाठीच्या योजना तुम्ही सांगा मला, यांच्यापर्यंत जे पैसे पोहोचवायचे आहेत त्याच्यातले फक्त 15 पैसेच पोहोचतात, 85 खाऊन टाकले जातात. कोणी वाक्य उच्चारलंय? तुमच्या वडिलांनी उच्चारलंय. आणि आता पहिल्यांदा खाते झाले आणि त्या खात्यामध्ये जितकी रक्कम असेल तितकी यायला लागली. केव्हा घडलं? मोदीच्या काळात घडलं. मग तुम्ही काय सांगायला लागलात? अगदी उद्या राहुल गांधींना खटाखट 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 पैसे द्यायचे आहेत, तर हे पैसे देण्याच्यासाठी जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी खाते कोणी उघडले? मोदींच्या काळात उघडले. मग तुम्ही आता हे जे जिलबीचं पुराण लावले हे सगळं तुमच्यावरतीच उलटेल ना, कारण की तुमच्या काळात घडलेलं हे सगळं. उलट तुम्ही जी पुढची गोष्ट सांगताय की सर्वसामान्य माणसाचे वस्तूंचे ब्रँड व्हायला पाहिजे, त्यांचं उद्योग वाढायला पाहिजे, हे सगळं नंतरच्या काळात घडलेलं आहे आणि त्याच्यात मोदीचं नंतर श्रेय आहे. सगळ्यात पहिले तुम्ही कधीच ज्यांचं नाव घेत नाहीत, अगदी त्यांच्या मृत्यूनंतर पण त्यांची अवहेलना केली, असे तुम्हीचे जे पंतप्रधान होते PV Narasimha Rao यांच्या काळामध्ये मुक्त अर्थव्यवस्थेचं धोरण राबवलं गेलं.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, संपन्न Maharashtra.
तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली मोतीराम हलवाईची जिलबी जगभरात देशभरात पोहोचायला पाहिजे, ह्याची सुरुवात PV Narasimha Rao यांनी केली की ज्यांच्या शवाला अंत्यविधीसाठी सुद्धा तुम्ही Congress च्या कार्यालयाचे दरवाजे उघडले नाहीत, त्यांचा अंत्यविधी Delhi मध्ये होऊ नये म्हणून तुम्ही पूर्ण प्रयत्न केले. तो अंत्यविधी हैदराबादला झाला. ज्या जागी झाला त्याच्या बाजूला तुमची जी पहिली पदयात्रा निघालेली होती कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतची, ती पदयात्रा त्याच जे त्यांचं स्मारक तिथं केलेलं आहे PV Narasimha Rao यांचं, त्याच्या बाजूने गेली. पण तुम्ही त्या स्मारकावर जाऊन त्यांना अभिवादन केलं नाही का? त्यांनी खुली धोरणं राबवली होती जी नेहरू नीतीच्या विरोधातली होती, आणि त्यांनी राबवलेल्या धोरणामुळंच तुम्ही काय मोतीरामचं नाव घेता? अरे हल्दीरामनी ब्रँड करून दाखवला ना. PV नरसिंहरावच्या काळामध्ये जी खुली धोरणं स्वीकारली गेली त्याचं एक सगळ्यात छोटंसं प्रतीक म्हणून वेगळ्या क्षेत्रातलं म्हणून मी हल्दीरामचं नाव घेतो, तुम्ही काय मोतीराम घेऊन बसलात? तुम्ही जे सांगता तो ब्रँड नागपूरच्या एका हलवायानं करून दाखवला, त्याचं नाव हल्दीराम, यांना माहितीच नाही. सगळ्यात महत्वाचं त्याच्यानंतरचा मुद्दा, आता मी त्यांच्या आजोबाचं सांगितलं जवाहरलाल नेहरू, त्यांच्या आजीचं सांगितलं इंदिरा गांधी, त्यांच्या वडिलांचं सांगितलं राजीव गांधी, आणि चौथे त्यांच्या मम्मी the great माता सोनिया. यांनी मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपदी बसवलं आणि ज्या मनमोहन सिंग यांना अर्थमंत्री म्हणून खुली धोरणं राबवायचं पूर्णपणे स्वातंत्र्य होतं तेव्हा त्यांचे हात पिरगाळले आता पंतप्रधान करून. तुम्ही राईट टू एज्युकेशन, त्याच्यानंतर फूड सेक्युरिटी आणि त्यांना मनरेगा सारख्या भंकस तुम्ही योजना आणल्या, त्याच्यातून देशाचं आर्थिक तर नुकसान झालंच, तो मुद्दा नाहीये, पण पुरुषार्थाचं खच्चीकरण म्हणतात, जो काम करणार आहे त्याला काम करायची गरज नाही वाटत आहे. तुम्ही सर्वसामान्य असा एक मोतीराम हलवाई, त्याची हलवाई अतिशय चांगली चव आहे त्याच्या जिलबीची, जिकडे तिकडे गेली पाहिजे असं म्हणता, पण असे जे जागोजागचे छोटे मोठे उद्योग करणारे आहेत त्यांना एनकरेज करण्याच्यासाठी म्हणून जे पोषक वातावरण देतो तुम्ही दिलंच नाही. उलट तुम्ही घरी बसा, आळशी राहा, 6 ते 14 वयोगटाच्या मुलांना आम्ही फुकट शिकवतो, त्याच्या पोराची सोय झाली, फूड सेक्युरिटीच्या नावाखाली तुझ्या घरात आणण्याचं तेच तुमचं धोरण, ते भंकस धोरण आज मोदी सरकार चालवतंय. आमची त्याच्या बाबतीत मोदींवरती पण टीका आहे. 80-85 कोटी लोकांना फुकट रेशनवरती धान्य वाटप देणं ही काही कौतुकाची गोष्ट नाही.
जर असं फुकट धान्य मिळत असेल तर तो माणूस काम कशाला करेल? आणि काम जर नाही केलं तर तुम्ही जे पुढचं सगळं महाभारत सांगता, जगभरात पोहोचली पाहिजे जिलबी, ते घडेल कसं? कारण की तुम्ही फूड सिक्युरिटी आणली, तुम्ही मनरेगासारख्या भंकस योजना आणल्या, आज त्या सगळ्या योजना गायब का झाल्या? कारण की कुठलाच मजूर प्रत्यक्ष शारीरिक कष्टाचं काम करायला तयार नाही आणि ते काम JCB करायला लागले. आता कुठल्याही मजुराच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे द्यायचे म्हणल्यानंतर सगळ्या मनरेगावरती खातेच गायब होऊन गेले, त्यांचे ते यादी रजिस्टरमधले नावच गायब झाले. तुमच्या सरकारने आणलेली योजना आहे, तुमच्या मातोश्रीच्या काळात जय सोनिया माता. राहुल गांधी, तुम्ही बोलत असताना तुम्हाला कळतंय का, तुम्ही तुमचे जे पूर्वज हे चार होते त्या सगळ्यांच्याच नीती धोरणाचा अपमान करून टाकलेला आहे, सगळा बट्ट्याबोळ केला त्यांनी. आणि त्याचाच परिणाम म्हणून आज ग्रामीण भागामध्ये रोजगार मिळत नाही, कारण की फुकट खायला आहे, पडून राहायचे, काही करायची गरज नाही. पुरुषार्थाच्या प्रेरणांचं खच्चीकरण करण्याचं काम तुमच्या ह्या चार पूर्वजांनी केलं त्यांच्या काळात, त्यांच्या प्रत्यक्ष त्यांच्या हातात कारभार असताना झालं. आणि तुम्ही आता असं म्हणताय की हरियाणातल्या मोतीराम जिलबीवाल्याची जिलबी देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती गेली पाहिजे. त्याच्यावरची उसंतवाणी. राहुल बोलतो भाषा ही फरेबी, जगात जिलेबी विकू म्हणे. 60 वर्षे होती तुमचीच सत्ता, व्यापार इयत्ता काय होती? अडाणी अंबानी आजही त्या शिव्या उद्योगाच्या ओव्या कशा उठी? परमिट राज लायसन कोटा बंद केल्या वाटा सांगा कुणी? पैसे कमावणे वाटे तुम्हा गुन्हा कशासाठी पुन्हा भाषा आता? फुकटा फाकटी आणला तो ऊत, त्याचे बसे भूत उरावर. कांत म्हणे यांना झाली उपरती, उद्योग प्रगती सुचे आता, उद्योग प्रगती सुचे आता. 90च्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये खुले धोरण आले आणि आम्ही ते तर मागणी करतो आहोत, बाजार खुला असला पाहिजे म्हणून. मोतीराम हलवायाची जिलेबी देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाण्यासाठी तुमचे जे आयात निर्यात धोरणं आहेत, तुमचे जे व्यापारविषयक धोरण आहेत ते बदलायला तुम्ही तयार आहात का? जे काही प्रमाणात मोदींनी तरी बदलले, शेतीत नाही बदलले पण बाकीच्या क्षेत्रात तरी बदलले. आणि तेव्हा त्यांनी आणलेले कायदे तुम्ही वापस घ्यायला लावले. राहुल गांधींचा भंकसपणा, दुटेपीपणा किंवा फरेब म्हणून जो शब्द आहे, खोटारडेपणा, हा असा आहे की तुम्ही इकडे त्या मोतीराम जिलबीवाल्याच्या जिलबीचं कौतुक करताय आणि लायसन कोटा परमिट राज तुमच्या पंजोबांनी, तुमच्या आजींनी, तुमच्या वडिलांनी बळकट केलं आणि तुमच्या आईच्या काळामध्ये ह्या ज्या नवीन फुकटा फाकटीच्या योजना आणल्या त्याच्यामधून ग्रामीण भागातल्या रोजगाराच्या शक्यता मारून टाकल्या सगळ्या. आणि आता तुम्ही असं म्हणतात की जिलबी कशी पोहोचली पाहिजे म्हणून. या सगळ्या काळात जो नेहरू समाजवादी जे मॉडेल होतं अर्थव्यवस्थेचं, त्याचा पूर्ण बट्ट्याबोळ झाला त्याच्यामुळे देशाचा, त्याच्यामुळे आर्थिक प्रगती अडली. आणि आता प्रत्यक्ष 2014च्या नंतर त्याला गती मिळाली किंवा PV नरसिंहरावच्या काळामध्ये पण मिळालेली होती तुमच्या याच्यामध्ये, ते तुम्ही रोखायचं काम केलं. आणि आता मात्र म्हणताना असं म्हणतायत की मोतीराम जिलेबीवाल्याची जिलेबी आंतरराष्ट्रीय पातळीवरती कशी गेली पाहिजे, जेव्हा की तुम्ही स्वतःच या व्यवस्थेतले अडथळे होता. राहुल गांधी जागे व्हा, त्यांचे जे कोणी सल्लागार आहेत त्यांनी ह्या माध्यमातून राहुल गांधीला स्वतःच्याच राजकीय पूर्वजांच्या थोबाडीत मारण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांच्या सल्लागारांचेच अभिनंदन करतो. त्यांनी राहुल गांधीच्याच तोंडून जवाहरलाल नेहरूचा पराभव करून दाखवला, इंदिरा गांधींचा पराभव करून दाखवला, राजीव गांधींचा पराभव करून दाखवला आणि ज्यांच्या हातचं खेळणं मनमोहन सिंग होते त्या सोनिया मातेच्याही राजकीय कारकिर्दीचा पराभव करून टाकला. इथेच थांबूयात. धन्यवाद.